मेहकर नगर परिषदेच्या निवडणुकीत जनतेचा कौल स्पष्ट झाला आहे. अतिशय चुरशीच्या लढाईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे किशोर भास्कर गारोळे यांनी नगराध्यक्ष पदावर विजय मिळवला आहे. या विजयाचा आनंद केवळ एकाच व्यक्तीचा नाही, तर संपूर्ण मेहकर शहराचं असल्याचं चित्र आज पाहायला मिळत आहे. मेहकरमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर किशोर गारोळे यांची लाडूंनी तुला करण्यात आली. मित्र, नातेवाईक, सहकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. प्रत्येक चेहऱ्यावर आनंद, समाधान आणि विश्वास झळकत होता. ही निवडणूक केवळ राजकीय नव्हती, तर जनतेने स्वतःची निवड स्वतः केली होती. मी आज नगराध्यक्ष नाही, संपूर्ण मेहकरवासी हेच नगराध्यक्ष आहेत. ही निवडणूक जनतेने लढलेली आहे. मी जनतेचा सेवक म्हणून काम करणार आहे. प्रत्येकाच्या सुखादुःखात मी सहभागी असेल आणि मेहकर शहराचा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास असेल. या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरली ती लहान चिमुकली मुलं. लाडू भरवताना त्यांच्या चेहऱ्यावरील निरागसता आणि किशोर भाऊ सोबतची आपुलकी एक नवीन भावनिक नातं निर्माण करत होती. राजकारणात क्वचितच दिसणारी माणुसकी, आपुलकी आणि विश्वासाची भावना आज मेहकरमध्ये अनुभवायला मिळाली. जनतेच्या विश्वासावर उभा असलेला नगराध्यक्ष आता मेहकरच्या विकासासाठी काम करायला लागणार आहे. ही केवळ विजयाची गोष्ट नाही, तर जनतेच्या स्वप्नांची सुरुवात आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, मेहकर, बुलढाणा.
कार्यकर्ते असतील, संबंधितांनी तुम्हाला लाडूमध्ये बोललं.
थोडं शांत राहा.
भावना
कसं बघता सर संपूर्ण?
नाही, आता हे जे वातावरण तुम्ही बघत असाल, निवडणूक लागली तशी एकदम जनतेमध्ये, सर्व नातेवाईकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण इथं निर्माण झालेलं होतं आणि तो उत्साह कायम. निवडणूक जरी रिझल्ट तीन तारखेचा होता, तो तीन तारखेहून एकवीस बावीस तारखेपर्यंत जरी गेला तर तो उत्साह कायम होता आणि निवडणूक झाल्यानंतरही तो उत्साह आज कायम आहे आणि सर्वजण आता या विजयाचा जल्लोष इथं बनवत आहेत आणि त्याच सत्कार समारंभ कंटिन्यू चालूच आहेत. सकाळी आठ नऊ ते रात्री बारा एक पर्यंत हे सत्कार होत आहेत. आम्ही शाली बुके स्वीकारतोय आणि आज आमचे युवा सेनेचे उपतालुका प्रमुख योगेश कंकाळ व त्यांचे सहकारी सर्व व्यापारी मंडळी यांनी ते आज माझी लाडू तुला ठेवली होती. ते लाडू तुलाचा प्रोग्राम हा पाच वाजताच होता, पण काही कारणास्तव बुलढाणा गेल्यामुळे हा थोडा लेट झाला. तो जवळजवळ सात वाजता लेट, दोन तास लेट होऊनही बरीचशी मंडळी प्रतीक्षेत थांबलेली होती. इथले महिला मंडळी असतील, आमचे युवा सैनिक असतील, नातेवाईकले मंडळी असतील, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे नवनियुक्त आमचे नगरसेवक होते ते इथं उपस्थित होते व सर्वांचा सत्कार झाला आणि त्यानंतर माझी इथे लाडू तुला करण्यात आली व हे वातावरण एकदम उत्साहाचं होतं. त्यातही मला खूप आनंद झाला की माझे लाडू तुला पहिल्यांदाच होते म्हणून.
हो, तुम्ही खूप निवडणुका जवळ बघितल्या, बऱ्याच वर्षामध्ये विविध नगर अध्यक्ष नगरसेवकांच्या सत्कार केले असतील, मात्र यावेळेस थोडंसं वातावरण काही वेगळं दिसते का? भावनिक वातावरण होतं का की जनतेचा भाऊ आधीच किशोर भाऊ बोलला जात होता, तसं काही वातावरण आता वेगळं वाटतंय?
वातावरण खरोखर होतच ना. मी जे बोलत होतो, नगराध्यक्ष हा किशोर गारोळे नसून या जनतेतला प्रत्येक नागरिक हा स्वतः नगराध्यक्ष होता. मतदार तर होताच होता, पण प्रत्येक नागरिक मतदारसंघातला असेल, जिल्हाभरातला असेल, तो स्वतः स्वतःला नगराध्यक्ष म्हणून समजत होता व प्रत्येकाने तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी असतील, सर्व समाज घटकांनी असतील, यांनी जीवाचे रान करून माझ्या निवडणुकीमध्ये हा सिंहाचा वाटा घेतलेला आहे व सर्वांनी स्वतः उमेदवार म्हणूनच काम केलेलं आहे, त्यामुळेच हा विजय आपल्याला मिळालेला आहे.
अं, काल भाऊ मुंबईमध्ये दिसले तुम्ही अं, ठाकरे साहेबांसोबत, काय एकंदरीत ठाकरे साहेबांच्या प्रतिक्रिया होत्या?
ठाकरे साहेब एक तर अत्यंत खुश झाले आणि त्यांना या विजयाची प्रतीक्षा होतीच. ते महानगरपालिकेची निवडणुका समोर लागल्यामुळे ते इथे इलेक्शन आपल्या प्रचारामध्ये वेळ देऊ शकले नाही, त्याची त्यांनी खंत व्यक्त केली. ते म्हणले आम्ही येऊ शकलो नाही, पण भविष्यात येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक झाल्यानंतर एक मोठा प्रोग्राम ठेवून तुमचा सत्कार घ्यायला आम्ही मेहकरमध्ये येऊ, हे त्यांनी आम्हाला आश्वासनही दिलं आणि ते एकदम आनंदित झाले इथला हा आमचा विजय मिळवल्यानंतर.
मेहकरवासियांना काय सांगू इच्छा?
नाही, मेहकरवासियाला हे सांगू शकतो की सर्वप्रथम मी सर्व मेहकरवासियांचे, मतदारांचे, नातेवाईकांचे, मित्रमंडळीचे, सर्व कार्यकर्त्यांचे आणि ज्या ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मला विजयामध्ये माझ्या त्यांचा थोडासा खारीचा वाटा जरी असेल त्यांना मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो व त्यांना हेच सांगतो की ज्या विश्वासाने तुम्ही मला निवडून दिलेले आहे ते तुमचे सर्व विश्वास पात्र सर्व तुमचे कामं होतील आणि जे काही कामं तुमच्या लक्षात असतील, सुटले असतील ते कामही मी करून देईल. आणि आज मी इथं नगराध्यक्ष झाल्यामुळे इथले जे सर्व पक्षांचे जे नगरसेवक निवडून आले त्यांना मी शुभेच्छा देतो आणि विरोधक जरी असेल तर त्यांचे कामं होतील. हे इथं जातीपातीचे किंवा द्वेषाचे राजकारण कोणत्या पद्धतीत होणार नाही. सर्वांचे कामं जे रखडलेले आहेत ते माझ्या हातून योग्य रीतीच कामं होतील व कोणाला त्रास होईल असं काम होणार नाही, हे मी ग्वाही देतो.
अं, तुम्ही युवा अं, आहे, युवा वर्गाची खूप मोठा सपोर्ट तुम्हाला मिळाला, युवा वर्गासाठी काय सांगू?
नाही, ही निवडणूक खरं पाहिलं तर युवकांनीच हाती घेतलेली होती, त्यामुळे ही निवडणूक बोलल्याप्रमाणे एकतर्फी झालेली आहे. आता युवकांसाठी इथे रोजगारांचा विषय जर होताच तो माननीय आमदार सिद्धार्थजी खरात साहेबांनी यांनी पूर्वीच हाती घेतलेला आहे. रोजगारामुळे घेऊन बऱ्याचशा युवकांना दीड ते दोन हजार युवकांना त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे ती आम्ही पूर्ववत समोर चालू ठेवू. आणि महत्वाचा इथला एमआयडीसीचा मुद्दा आहे, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग आपल्या मेहकरमध्ये उभे राहून मेहकर तर मेहकरच नव्हे तर मेहकर मतदारसंघातील युवकांना मोठ्या प्रमाणात उद्योगाची रोजगाराची इथे उपलब्धता होणार आहे. त्यासाठी आम्ही एकदम म्हणजे टोकाचे मोलाचे पाऊल घेऊन लवकरात लवकर एमआयडीसी सुरुवात कशी करता येईल व व्यापार उद्योग वर्ष दीड वर्षात कशी सुरुवात करता येतील यावर आमचा भर राहील. आणि महिलांसाठी जे बचत गटचे विषय असतील किंवा काही लघु उद्योग असतील यावर आमचा भर राहणार आहे.
हो, एकंदरीत शेवटचा प्रश्न, नगराध्यक्ष झाले कसं वाटतं?
नाही, नगराध्यक्ष झाले म्हणजे मला जो आनंद झाला याच्यापेक्षा आनंद जनतेला झालेला आहे, त्यातच मला सुख आहे आणि आनंद आहे.
क्रमांक आठ मधून नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले आहे. त्यांचा सत्कार मुरलीधर भाऊ गुंजकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महेश भाऊ रिंडे यांचा सत्कार आमचे योगेश भाऊ कंकाळ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यो- महेश भाऊ रिंडे यांचा सत्कार आसिफ भाई शाह करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या आसिफ भाई.